नमस्कार, मी manoj bhoyar, मॅक्स महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बदलापूर अत्याचार प्रकरणाचे पडसाद सर्वदूर उमटले आहेत. मंगळवारी ही घटना झाली, म्हणजे बदलापूर बंद करण्यात आलं. बदलापूर अत्याचार प्रकरणामध्ये न्याय मिळवण्यासाठी पालक रस्त्यावर उतरले आणि बुधवारी सुद्धा बंद पाळला गेला. चोवीस ऑगस्ट रोजी काँग्रेस सुद्धा Maharashtra बंद करणार आहे, तशी हाक त्यांनी दिलेली आहे. हे सगळं सुरू असताना आणि आरोपीला चोवीस ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडी सुनावली असताना ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची या प्रकरणामध्ये विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती झालेली आहे. उज्ज्वल निकम यांच्या नियुक्तीला विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी तीव्र विरोध केलेला आहे. उज्ज्वल निकम मुंबईच्या एकोणीसशे त्र्याण्णवच्या साखळी बॉम्बस्फोटातले वकील आणि तिथून त्यांची ओळख Maharashtra ला आणि देशाला झाली. त्यानंतर अनेक खटले झाले. गुलशन कुमार हत्याकांड, सव्वीस अकरा मुंबई हल्ला प्रकरण आणि खैरलांजी प्रकरणापासनं मुंबई Maharashtra तल्या वेगवेगळ्या खटल्याचा खटल्याचं काम त्यांनी विशेष सरकारी वकील म्हणून पाहिलेलं आहे. पण बॉम्बस्फोटासंदर्भातल्या दहशतवादाशी संबंधित असलेल्या केसेसमध्ये मात्र ते आवर्जून विशेष सरकारी वकील म्हणून उभे राहिलेले आहे आणि अनेक प्रकरणांमध्ये सरकारच्या या केसेसचा विजयही झालेला आहे. कसाबला सुद्धा फाशीची जी काही शिक्षा त्याची मागणी केली होती त्यातील उज्ज्वल निकमच होते. त्यावेळी मात्र उज्ज्वल निकम यांचं गुणगान गायलं जायचं, त्यांना कुणाचाही विरोध नव्हता, काँग्रेसचा नव्हता, राष्ट्रवादीचा नव्हता. आजच्या घडीला आपल्या Maharashtra मध्ये राजकीय पक्षांची संख्या खूप जास्त आहे, पण त्यावेळी तशी ती नव्हती. भाजप हा पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस असे चार महत्वाचे पक्ष होते आणि त्यांच्या काळामध्ये सुद्धा ते विशेष सरकारी वकील होतेच, कारण भाजपची सत्ता ही दोन हजार चौदा नंतर आली, भाजप आणि शिवसेनेची. आता महायुतीची सत्ता आहे. हे सगळं असताना अचानक उज्ज्वल निकम यांना या पक्षांनी विरोध का केला, तर त्यामागची कारणं त्यांनी समजावून सांगितलेली आहे किंवा ती आता उपलब्ध आहे.
मुळात मुद्दा असा आहे की ज्या उज्ज्वल निकमांना अनेक लोकांनी डोक्यावर घेतलं, त्यांना पद्मश्रीही मिळाली, मानसन्मान मिळाले, अनेक मुलाखती झाल्या, समाजानं त्यांची नोंद घेतली, ते उज्ज्वल निकम या बदलापूर अत्याचार प्रकरणामध्ये न्याय देऊ शकणार नाही असं महाविकास आघाडीच्या नेत्यांना वाटतं. ते आजच का वाटतं? त्याचं मुख्य कारण म्हणजे त्यांनी भाजपतर्फे मुंबईत लोकसभेची निवडणूक लढली आणि वर्षा गायकवाड यांनी त्यांना पराभूत केला. इथपर्यंत थांबलं नाही. उज्ज्वल निकम हे राजकारणापासून दूर जातील, भाजपमध्ये सक्रिय नसतील असं साधारणतः मानलं जात असताना एक प्रवक्त्यांची यादी प्रसिद्ध झाली भाजपकडून आणि त्यात उज्ज्वल निकम यांना प्रवक्तेपद बहाल करण्यात आलेलं आहे. याचाच अर्थ असा की मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर वेगवेगळ्या कायदेशीर बाबींवर बोलणारे, विश्लेषण करणारे उज्ज्वल निकम आता आपल्याला भाजपची बाजू मांडताना दिसणार आहे. पण उज्ज्वल निकम हे आता भाजपचे प्रवक्ते झाल्यानंतर मात्र महाविकास आघाडीच्या नेत्यांना ते खटकू लागलेले आहे. हा अचानक बदल महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये झाला. आता विजय वडेट्टीवार यांचं म्हणणं आहे की ज्या पक्षाशी संबंधित ही शाळा आहे, म्हणजे व्यवस्थापन म्हणा, प्रशासन म्हणा, हे एका विशिष्ट पक्षाशी संबंधित आहे आणि त्या पक्षाचे नेते ही शाळा चालवतात, प्रशासन त्यांचं आहे, व्यवस्थापन सुद्धा त्याच पक्षाच्या नेत्यांचं आहे. असं असताना त्याच पक्षाच्या प्रवक्त्यांना विशेष सरकारी वकील म्हणून त्यांची नेमणूक करणं हे अत्यंत चुकीचे आहे, म्हणून ते सातत्यानं टीका करतायत. सुषमा अंधारे बदलापुरात गेला आणि तिथेही त्यांनी ती टीका केली. यापूर्वी विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की हे प्रकरण जर पुढे दाबलं गेलं तर त्याला जबाबदार कोण असणार. याचा अर्थ अनेक प्रकरणांमध्ये यापूर्वी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी उज्ज्वल निकम यांची नेमणूक करावी म्हणून शिफारशी केल्या, मागणी केली, त्याच नेत्यांची भूमिका आता या प्रकरणामध्ये बदलली आहे. Maharashtra मध्ये खूप महत्वाच्या केसेसमध्ये उज्ज्वल निकम यांचं नाव घेतलं जातं आणि त्यांची नेमणूक ही सरकारी वकील म्हणून यापूर्वी सुद्धा केली गेलेली आहे. आता त्यावर काही लोकांचा आक्षेप असायचा की प्रत्येक वेळी उज्ज्वल निकम यांचीच नेमणूक का होते, त्यांचा राजकीय प्रभाव, सर्व पक्षांच्या नेत्यांशी असलेले त्यांचे सौहार्दाचे संबंध याला कारणीभूत आहे, असंही वकिली क्षेत्रामध्ये, कायद्याच्या क्षेत्रात बोललं जायचं. स्पष्टपणे कोणी बोलत नव्हतं. ॲडव्होकेट असीम सरोदे मात्र त्यांच्या संदर्भात यापूर्वी बोलून गेले, जेव्हा लोकसभेची निवडणूक त्यांनी लढवण्याचं ठरवलं भाजपतर्फे. पण आता मुळात मुद्दा असा आहे की उज्ज्वल निकम हे भाजपचे प्रवक्ते आहेत, लोकसभेची निवडणूक त्यांनी मुंबईतून भाजपतर्फे लढवली, म्हणून ते या प्रकरणाला न्याय देणार नाही का, असा एक वेगळा प्रश्न उमटलाय. तो किती नैतिकतेला धरून आहे हा प्रश्नच आहे. पण उज्ज्वल निकम यांची कमिटमेंट कायद्याशी, पोलिसांच्या तपासाशी आहे की पक्षाशी आहे, पक्षासोबत आहे, असा जर विचार केला तर त्यांनी काही मुद्दे मांडलेले आहेत. आता ते मुद्दे कोणते हेही आपण पाहूया. त्यांचं असं म्हणणं आहे की बदलापूर अत्याचार प्रकरणामध्ये जो पॉक्सो कायदा लावलेला आहे हा कायदा अधिक कडक करण्याची गरज आहे आणि इतका कडक असावा की त्याची जाणीव सुद्धा समाजामध्ये खोलवर रुजली पाहिजे आणि अशा प्रकारचं कृत्य करणाऱ्याला या पॉस्को कायद्याची जाणीव असली पाहिजे. मुळात शक्ती विधेयकावरून उद्धव ठाकरे यांनी प्रश्नचिन्ह निर्माण केलं होतं, म्हणजे त्यांनी मागणीही केली होती की हे का होत नाही कायद्यात रूपांतर. उज्ज्वल निकम हे भाजपचे जरी असेल तरी या मुद्द्यावर मात्र उद्धव ठाकरे यांच्याशी त्यांची भूमिका मिळती जुळती आहे. शक्ती विधेयकाचं लवकरात लवकर कायद्यात रूपांतर झालं पाहिजे अशी मागणी ही उज्ज्वल निकम यांनी केलेली आहे. ते म्हणतात की या घटनेनंतर समाजात उसळलेला संताप, झालेला उद्रेक समजू शकतो. या घटनेमुळे काही प्रश्न गांभीर्यानं पुढे आले पाहिजे, त्यावर चर्चा होऊन सरकारकडून कृती अपेक्षित असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. शाळा परि शाळा आणि शाळेच्या परिसरामध्ये मुलं काय करतात त्याचे नियम शाळांना घालून दिले पाहिजे आणि हे काम शिक्षण मंत्र्यांचं आहे, म्हणजे शिक्षण विभागाचं. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची नियुक्ती सुद्धा झाली आहे. आरती सिंग ज्या डीआयजी आहेत, विशेष पोलीस महानिरीक्षक, त्यांच्या अधिपत्याखालील एक पथक नेमण्यात आलंय, ते या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करणार आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची नियुक्ती करून तपासाचे आदेश देण्यात आले असं निकम म्हणाले. तपास पूर्ण होताच खटल्याचं कामकाज हे त्यांच्याकडे येणार आहे, तिथून त्यांची सुरुवात होईल. घटनेत काही सुरुवातीला चुक्या चुका झाल्याचा आरोप केला गेला होता, म्हणजे खूप चार पाच अशा गोष्टी आहेत ज्या गंभीर चुका आपल्याला असं म्हणता येईल, त्यात प्रशासकीय सुद्धा चुका आहेत, पण तरी सुद्धा खटल्यामध्ये मुख्य गुन्ह्यावर लढायचे असते आणि तोच माझा प्रयत्न राहील असं निकमांनी म्हटलेलं आहे. यात आरोपीचा उद्देश कोणता होता, त्याचे या घटनेचे परिणाम कसे झाले, समाजावर याचा जो घातक परिणाम झाला तोही पाहायला पाहिजे. पण यात राजकारण नको कुठलंही, आपण याला पीडित आणि पीडितांच्या कुटुंबियांना न्याय देण्याचा संपूर्ण प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याचं उज्ज्वल निकम यांनी म्हटलेलं आहे. आणि मुख्य म्हणजे हे सगळं करत असताना पुराव्यावर काम करण्याचं माझं उद्दिष्ट मी जास्तीत जास्त सफल कसं होईल याकडे बघणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे एकीकडे ॲडव्होकेट निकम, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही अशी एक वेगळी बाजू आपल्याला पाहायला मिळते, तर दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळते विरोधी पक्षांची म्हणजे महाविकास आघाडीची बाजू. आणि यात विजय वडेट्टीवार आणि सुषमा अंधारे यांनी उज्ज्वल निकमांना तीव्र विरोध केला. एकमेव कारण म्हणजे ते भाजपचे प्रवक्ते आहेत आणि शाळा ही भाजपच्या नेत्यांशी संबंधित असल्याचं बोललं जात आहे आणि म्हणून जर हे प्रकरण पुढे दाबलं गेलं तर याला जबाबदार कोण असा खडा सवाल वडेट्टीवारांनी विचारलाय, तो त्यांच्या बाजूनं योग्य आहे. पण एक निष्णात वकील ज्यांनी अनेक केसेस, अनेक प्रकरणं हाडळली हाताळलेली आहे मुंबई आणि Maharashtra त, जी देशव्यापी चर्चेत आलेली आहे, असे वकील मनामध्ये काही हेतू ठेवून वागतील असं वाटत नाही, तशी त्यांची प्रतिमा राहिली नाही. पण तसा त्यांच्यावरती दबाव येऊ शकतो का भाजप नेत्यांचा? आणि तसा दबाव आला तर मग मात्र उज्ज्वल निकम कसे वागतील असंच या विरोधी पक्षांच्या नेत्यांच्या आरोपातून आपल्याला त्याचे अर्थ निघतात. दुसरीकडे Maharashtra मध्ये बाल हक्क संरक्षण आयोग आहे. सुषमा शहा या त्याच्या आयोगाच्या अध्यक्ष आहेत, त्यांनी सुद्धा या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या ज्या म्हणून काही चुका झाल्या त्याचा उल्लेख पत्रकार परिषदेमध्ये केलाय. खास करून पोलिसांची दिरंगाई, हलगर्जीपणा, गुन्हा हा दाखल करण्यासाठी बारा तासांचा अवधी लोटून सुद्धा पोलिसांनी गुन्हा नोंदवला नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे शाळा प्रशासनाला या संपूर्ण गोष्टींची माहिती असून सुद्धा आणि त्यांनी या आरोपीला वेळीच थांबवलेलं नाही, अशा प्रकारचे आणि याही पेक्षा वेगळ्या वेगळे काही संदर्भ आयोगाच्या अध्यक्षांनी दिलेले आहेत. आता या संपूर्ण प्रकरणाचा तपास चांगला व्हावा, तो नीट व्हावा, पुरावे मजबूत असावे यासाठी उज्ज्वल निकम यांना प्रयत्न करावे लागणार आहे. पण पहिल्यांदा त्यांच्या आयुष्यामध्ये कोणीतरी त्यांच्यावर आरोप केलेले आहेत आणि ते दबावात या प्रकरणाचा तपास करतील असं विरोधी पक्षाने म्हणून त्यांची नेमणूक अत्यंत चूक असल्याचं म्हटलेलं आहे. हे उज्ज्वल निकम यांच्या आयुष्यात सुद्धा प्रथमच घडलेलं आहे.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर max maharashtra हे आमचं डिजिटल चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. खूप खूप धन्यवाद.